Hi YouTube family, Reshma talented कुकमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला मी आज बनवणार आहे अंडा करी. तर कोणाची पद्धत कशी असते, कोणाची पद्धत कशी असते, चला तर मी माझ्या पद्धतीची अंडा करी बनवणार आहे. तर त्यासाठी साहित्य पण मी घेतलेलं आहे. हो हो दाखवणारच आहे साहित्य, पण त्या अगोदर जे कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हा ब्लॉग पूर्ण शेअर करा. आणि मेन गोष्ट म्हणजे पूर्ण ब्लॉग पण बघा. ओके, तर चला साहित्य दाखवते या. तर इथं घेतलेत मी सहा अंडे उकडून घेतलेले, एक तुटले थोडं सोलताना, सहा अंडे घेतलेले. आणि त्याच त्यानंतर मी इथं एक मोठा कांदा का घेतलेला आहे, कटिंग करून कांदा घेतला आहे. मोठा एक टमाटर कट करून घेतला आहे. इथं लसणाच्या पाकळ्या घेतलेत, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या आहेत. इथं अद्रक आहे, इथं कोथिंबीर आहे. आणि त्यानंतर हा सुका मसाला घेतला आहे. सुक्या मसाल्यामध्ये हळद, मीठ, घरचं लाल तिखट आहे, हे अंडा मसाला आहे, गरम मसाला आहे. त्यानंतर एक फूल घेतले, एक दोन दालचिनी घेतलेत, पाच ते सहा काळी मिरी घेतलेत, तीन लवंग घेतले, दोन इलायची घेतले, थोडासा जिरा घेतला आहे आणि दोन पान घेतले. तर ते दोन पान मी कट केले, तसे ते चार तुकडे झालेले आहेत. तर हा आहे सुका मसाला, हा वाटणाचा मसाला, इथं अंडे. तर चला बघा रेसिपी. तर चला अगोदर मी हे अद्रक, कोथिंबीर आणि लसण मिक्सरमध्ये काढून घेणार आहे वाटणासाठी. तर इथं मी मिक्सरमधनं काढून घेते. चला मी आता कढई ठेवली आहे, कढईमध्ये दोन पळी तेल टाकलेलं आहे. आता तेल तापलेलं आहे, तर आपण टाकूया जिरा, इलायची, लवंग, काळी मिरी, दालचिनी, फूल, तेजपत्ता आणि हे बाकीचे मसाले आपण नंतर टाकायचे आहेत. तर आता हे मसाले थोडंसं हे करून घेते. हां, थोडेसे लाल झाले छान. त्यानंतर मी वाटणाचा मसाला टाकणार आहे. कांदा, टमाटर, हिरवं वाटण.
हे चांगलं लाल होईपर्यंत याला फिरवून घ्यायचं आहे. त्याचनंतर आता हे ह्याच्यावरती मी पाच मिनटं झाकण लावून ठेवणार आहे, कारण मसाला एकदम मस्त शिजतो तेलामध्ये. तर चला आपण त्यानंतर अंड्याला थोड्या चीर म्हणजे चीर टाकून घ्यायचे. तर चला अंड्याला चार किंवा पाच साईडनं चिरून घ्यायचं आहे असं, म्हणजे जास्त चिरू नये ह्याची काळजी घ्यायची, कारण हे असं चिरलं ना तर यामध्ये मस्त मसाला जातो, मस्त लागतात अंडी खायला मग. कारण आपण अख्खेच टाकलो अंडे, अख्खे टाकल्यानंतर मसाला वगैरे जात नाही आहे, ते तसंच असतं कोरडं आतमध्ये, तर त्याच्यामुळं असा चीर फाडून घ्यायचा आपण. चला आता पाच मिनटं झालेलं आहे बघा, आपण मसाला शिजलाय का बघूया. वास तर लय मस्त यायला लागलाय मसाल्याचा. चला मसाला झालाय शिजून, मस्त तळलेला आहे. आता सुके मसाले टाकूया. सुके मसाला हा मीठ आहे, हळद, मिरची, गरम मसाला, अंडा मसाला, गरम मसाला, काळं तिखट वगैरे आपण सगळं टाकून असं परतून घ्यायचं आहे. आणि हे परतून असं झालं की थोडंसं झाकण लावून ठेवायचं आहे. परत पाच मिनिट ह्याला झाकण लावून ठेवायचं आहे. असं झाकण लावलं ना एकदम मस्त असं तळून निघतो आणि शिजून पण निघतो, म्हणजे जास्त करपत नाही काही नाही आहे. झाकलं की मस्त शिजतो मसाला. चला आता झालीच पाच मिनटं, काढून घेऊया. मस्त वास येतोय. चला आता ह्यामध्ये अंडे टाकून घ्यायचे, पण अंडे टाकण्याच्या अगोदर थोडंसं पाणी टाकून घ्यायचे आपल्याला. जे मसाल्यामध्ये आपण मसाला वाटण करून घेतले तेच पाणी मी थोडंसं टाकते. गॅस फुल करते, कारण ते सुकं सुकं असतं ना मसाला, मग व्यवस्थित अंड्याच्या आतमध्ये पर्यंत जात नाही, तर म्हणून मी असे हे अंडा चिरून घेतलेले हे बघा. आणि आता अंडे टाकून घेते.
अंडे टाकल्यानंतर अजून थोडंसं परतते ह्याला, कारण सगळा मसाला अंड्याच्या आतमध्येपर्यंत जाऊन मस्त अंडी लागतात. तर चला आता अजून परत दहा मिनटं झाकून ठेवते. दहा मिनटानंतर भाजी तयार. चला आता दहा मिनटं झालेले आहेत. वास खूप छान येतोय. अशी मस्त झाली आपली अंडे अंडा करी आता. त्यानंतर आपण दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. वास मस्त येतो. तर चला झाली भाजी आपली तयार. झाकण परत लावूया, गॅस बंद करूया. आणि आता राहिलेत फक्त चपाती आणि भात. चल चला ते पण बनवून घेऊया. ओके, चला आपली भाजी बनलेली आहे आणि आता झाली जेवायची वेळ. जेवण करायचं आहे. भाजी अशी मस्त तरी आली आहे भाजीला, एकदम मस्त. हा वास तर खूप छान येतोय, मस्त वास येतोय एकदम मस्त. झाली थाली तयार. तर तुम्हाला अंडे अंडा कढी ब्लॉग कसा झाला तेही सांगा तुम्ही. कशी झाली कढी? एकदम मस्त झालेली आहे ना, एकदम मस्त झाली. अंडा करी आहे, कांदा आहे, चपाती आहे, भात. तर चला या जेवायला सगळेजण. तर तुम्हाला अंडा करीचा ब्लॉग कसा वाटला तेही कमेंट करून तुम्ही नक्की सांगू शकताय. तर चला या जेवायला, वाट कशाची बघताय, येताय ना? या या. आणि क परत तुम्ही जसं बनवताय तसं म्हणजे काही माझं चुकीचं झालं असेल तेही कमेंट करून तुम्ही सांगू शकताय. Okay, bye, love you. Tin tin.